Raigad जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील श्री वरद विनायक मंदिर महड येथे आज श्रावणातील संकष्टी चतुर्थीनिमित्त दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी जमली होती. मंदिराच्या गाभाऱ्याला आकर्षक फुलांनी सजावट केल्या गेली होती. सकाळपासूनच भाविकांच्या दर्शनासाठी रांगच रांगा लागल्या होत्या. तर मंदिर परिसरात हार, फुले, नारळ, अगरबत्ती, पूजापाठ साहित्य आदींची दुकाने देखील सजली होती. संकष्टी निमित्त मंदिरात होम हवन सुरू आहे. Maharashtra तील अष्टविनायक तीर्थक्षेत्र स्थळांची माहिती देणारी भव्य रांगोळी आकर्षणाचा विषय ठरली आहे.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.